साहेब नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 7/12/2024, <clears throat> तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, गाव खेडगाव ह्या शिवारात आलो.
जळगाव, खेडगाव.
बघा, शेतकऱ्यांनी बघा वांग्यावरती एक 7-8-10 दिवसापूर्वी आपले काही प्रोडक्ट वापरलेला आहे.
एक मिनिट थांबा.
आपले गोंडगावचे राजू भाऊ पण आहे सोबत आणि आपण त्यांना वांग्यावरती सुपर खराब साईनले ऑलराऊंडर हे दिलं होतं. तर त्यांना काय रिझल्ट जाणवलं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. तुळशीदास भगवान पाटील.
तुळशीदास भगवान पाटील. पाटील साहेबांनी तुमच्यात काय होती वांग्याची खरी परिस्थिती हे सांगायचं.
हे जे वांग होतं याची परिस्थिती अशी होती 8 दिवसे पहिले की त्याला म्हणजे त्याला ठेवण्याची इच्छा नव्हती आमची.
हां हां हां, म्हणजे त्यांचं म्हणणं की ठेवण्याची इच्छा, रोटर मारून द्यायचं.
हां हां, रोटर मारून द्यायचं होतं. हो, मग ते आम्हाला शिंदेचे भीमा शिंपी भेटले.
हां हां, बरोबर. भीमा, हां, भीमा शिंपी, बरोबर.
हां, त्यांनी सांगितलं की काय कंडिशन.
हो,
आम्ही सांगितलं की आम्हाला रोटर मारून द्यायचं आहे. त्यांनी आम्हाला थांबायला सांगितलं ते औरंगाबादचे राठोड साहेब येणार आहेत, त्यांना बघू द्या, मग आपण बघू.
बरोबर. हां हां हां, येणार आहे. हो हो हो, बरोबर बरोबर.
मग त्यांनी दिलं आम्हाला, जे दिलं आम्ही सोडलं.
हो हो
आता आज 8 दिवस झाले त्याला.
हो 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 हो.
त्याचा रिझल्ट असा भेटला की तर माणूस विचार करायला लागला की असं.
बघा आता आपण बघू शकतो की म्हणजे रोटर मारायचं. आता दाखवा ना हे झाडं आपल्याला याच्यात दाखवा ना क्वालिटी.
हे बघा, एक फुल बघा, एक
क्वालिटी फुल फुल एक पण फुल पडलं नाही.
बघा झाडांचे एक ना होते आणि हे फुटवा आणि क्वालिटी पण खूपच आहे आणि सगळ्या झाडांना फुटवा खालून वरून आहे आणि फुलरिंग खूपच आहे, खूपच आहे.
याला फुल नाही, एक पण नव्हतं, एक फुल नव्हतं. खूपच आहे.
तर बघा पुन्हा हा 1.5-1.75 एकरचा प्लॉट आहे साहेबांचं, पूर्ण गर्द हिरो आहे. काका काय वाटलं तुम्हाला?
बरोबर आहे ना, चांगलं आहे ना, चांगलं आहे, एकदम भारी.
चांगलं वाटतं का? <laughs> बरोबर. राजू भाऊ एक
एकदम भयानक असं प्रोडक्ट आम्हाला भेटलं नाही आजपर्यंत.
त्याला पाहून म्हणजे खूप आनंद झाला आता की झाला बा
खूप आनंद झाला साहेबांचं.
हे
खूप आनंद झाला खरं आहे.
हो.
आता बघा 50-60 एकर शेती आहे साहेबांची, पण ते म्हणे साहेब मी काल बी आमचं फोनवर बोलणं झालं,
शेतकऱ्यांची.
हो, झालं झालं.
साहेब मी विश्वास करतच नव्हतो असे बरेच कंपन्या, पण खूपच चांगल्या प्रकारचं तर विश्वास नव्हता.
हां, असं विश्वास नव्हता, विश्वास नव्हता खरं.
हे प्रोडक्ट हे उत्पन्न वापरून तुम्ही समाधान आहात सर?
हां, भरपूर.
भरपूर समाधान आहे.
हां, भरपूर धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.
धन्यवाद.
नमस्कार.
बढिया बढिया.